नमस्कार मित्रो, मी विलास कळंबे. आज खास मालेगावपासून जवळच असलेल्या मुंगसे गाव इथे नॅशनल हायवे क्रमांक 3 मुंबई आग्रा हायवेवर थांबलेलो आहे आणि इथे मी जेवणासाठी खास इथे थांबलेलो आहे. हॉटेल ग्रँड प्रभू खूप इथे फेमस असं हॉटेल आहे. हे व्हेजसाठी फेमस आहे, त्यामुळं इथे जे येणाऱ्यांची गर्दी आहे ही खूप आहे. लोक इथे फॅमिलीसह आणि मित्रासह जेवायला येतात. मित्रांनो, इथली जी टेस्ट आहे ती पूर्ण महाराष्ट्रभर फेमस आहे, त्यामुळंच मी ज्यावेळेस कधी या हायवेवरून जातो तर इथे जेवल्याशिवाय जात नाही. मित्रांनो, या हॉटेलचं वैशिष्ट्य असं आहे की इथले जे पदार्थ बनतात अजिनोमोटोचा वापर न करता तयार केले जातात, त्यामुळे त्याची जी टेस्ट आहे ती अतिशय सुंदर आहे, गावरान टेस्ट आहे. आणि इथले मसाले हॉटेल मालक घरगुती वापरतात, त्याचाही कुठलाही त्रास होत नाही आणि आपल्या आरोग्याला जे हायजेनिक वातावरण लागते ते या हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये मला बघायला मिळालं. इथे जे व्यंजन बनवले जातात ते सर्व वॉटर प्युरिफायरच्या पाण्यामध्ये बनवले जातात. मित्र हो, खास आपल्या आरोग्याची जर काळजी घ्यायची असेल तर पाण्याचं तेवढंच महत्त्व आपण जाणून घ्यायला पाहिजे. आणि इथे अजिनोमोटो बिलकुल शून्य प्रमाणात म्हणजे इथे नाही, त्यामुळे कुठल्याही आरोग्याची चिंता करण्याची आपल्याला गरज नाही. आणि हेच खास इथे वैशिष्ट्य असल्यामुळे लहानांपासून खास मुलांपासून तर वृद्धापर्यंत लोक इथे जेवण करण्यासाठी येतात आणि त्यामुळेच या संपूर्ण परिसराचा मला अतिशय बघून आनंद झालेला आहे. हायवेवर हे हॉटेल असल्यामुळं सकाळी 7 वाजेपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत आपल्या सुविधेमध्ये हे अतिशय उत्तमरित्या सुविधा देत आहे. मित्र, इथे जे कुक आहेत ते अनेक प्रदेशातले आहेत, नेपाळी आहेत, बंगाली आहेत, साऊथ इंडियन आहेत, महाराष्ट्रीयन आहेत, खास म्हणजे MPचे आहेत, UPचे आहेत. त्यामुळे इथे जे व्यंजन बनवले जातात ते सर्व त्या त्या प्रदेशाचे बनवले जातात आणि त्या प्रदेशाची टेस्ट आपल्याला इथे व्हेजमध्ये चाखायला भेटते. मित्रांनो, खास हायजेनिकचा खूप अतिशय सुंदररित्या इथे काळजी घेतलेली आहे आणि आपण इथे आल्याच्यानंतर बघसाल की इथे किती गर्दी असते. त्याचं कारणच असं आहे की इथले जो परिसर आहे हा नॅशनल हायवेला लागून आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथली टेस्ट ही सर्वांना आवडते. मित्रांनो, कधीच आपण जर इथे आला आग्रा मुंबई हायवे रोडवर मुंगसे गावासमोर तर या हॉटेल ग्रँड प्रभूची चव चाखल्याशिवाय कृपया जाऊ नका, एवढंच मी सांगू इच्छितो. मी सुद्धा नेहमी इथे आल्याच्यानंतर इथल्या जेवणाचा आनंद घेतो. माझ्या पाठीमागं तुम्ही ही जी गर्दी बघत असाल तर यामुळेच आहे की इथे जी टेस्ट आहे, टेस्ट is best, so त्यामुळे लोक इथे येतात.